नमस्कार शेतकऱ्यांनो शेतकऱ्यांनो सरसकट कर्जमाफी संदर्भात राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून आणि राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमाच्या सदस्यांच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात बरेच काही फायनल निर्णय आता समोर येऊ लागले. त्याच्यापैकी बऱ्याच काही मंत्र्यांचं म्हणणं आहे किंवा राज्य मंत्रिमंडळातील सदस्यांचं म्हणणं आहे की कर्जमाफी ही मार्चमध्ये होणार, म्हणजेच की अर्थात मार्च दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पीय बजेटमध्ये होणार. आणि खास करून आता राज्याचे मुख्यमंत्री तसेच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून देखील याच्या संदर्भात एक माहिती देण्यात आली की मार्चमध्येच होणार कर्जमाफी. शेतकरी आता कर्जमाफी होणार तर त्याच्यामध्ये किती हजार शेतकरी, सॉरी मित्रांनो, किती लाख शेतकरी पात्र बसणार, शेतकऱ्यांवरती किती लाख कोटी रुपयाचा निधी थकीत आहे, त्यांच्यापैकी किती शेतकरी कर्जमाफीत जाणार, याच्या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. कारण की शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की एन डी टी व्ही, त्याचबरोबर न्यूज एटीन लोकमत, त्याचबरोबर जे की टाइम्स ऑफ इंडिया, त्याचबरोबर शेतकरी ए बी पी माझा आर्टिकल इत्यादी बऱ्याच काही आर्टिकलच्या माध्यमातून याच्या संदर्भात बरीच काही माहिती कर्जमाफी संदर्भातील आता समोर आली. कारण की शेतकरी म्हणून कर्जमाफी ही शंभर टक्के होणार, ती पण मार्चच्या बजेटमध्ये. याचे काय कारण आहे तुम्हाला याच्या संदर्भात माहिती सांगू शकतो की आता बँका ज्या आहे शेतकरी, जसं की स्टेट बँक ऑफ इंडिया असेल किंवा स्टेट बँक असेल किंवा प्रायव्हेट सेक्टर बँक असेल किंवा सहकारी पतसंस्था असेल किंवा नागरी पतसंस्था असेल इत्यादी काही सर्वच बँका ज्या बँकेकडून शेतकऱ्यांनी कर्ज काढलेले आहे आणि ते सर्व कर्ज आता थकीत झालेले आहे. सर्व काही बँकांकडून शेतकऱ्यांनी कर्ज काढलेले आहे आणि आता ते कर्ज थकीत झालेले आहे. आता ह्याच बँका काय करू लागल्या की सरकारवरती म्हणजेच की गव्हर्नमेंटवरती प्रेशर आणू लागले, एक तर कर्ज नील करा, अन्यथा याच्यावरती काहीतरी लिगल ॲक्शन घ्या. म्हणजेच की काही ना काही आता बँका जे की शेतकऱ्यांना नोटीस देखील ते पाठवू लागल्या. बऱ्याच काही शेतकऱ्यांना कर्जाचं नोटीस देखील आले असेल, परंतु शेतकरी त्याच्यावरती काहीच भूमिका घेऊन लागले. तुम्हाला सांगू शकतो की राज्यातील बहुतांश जवळपास सत्तर टक्क्यांहून अधिक शेतकरी आता थकीत आहे आणि ते सर्व थकीत शेतकरी बँकांना कोणतंही प्रत्युत्तर तिथे देऊ नाही लागले आणि शासनही याच्यावरती कोणते ॲक्शन घेताना नाही दिसून येऊ लागले शेतकऱ्यांनो. तर याच्या संदर्भात आता तुम्हाला सांगू शकतो की एन डी टी व्हीच्या आर्टिकलनुसार महाराष्ट्रामध्ये एकूण जो एक टोटल सात लाख तीनशे अठ्ठ्याऐंशी हजार कोटी रुपयाचे कर्ज जवळपास एक कोटीहून अधिक शेतकऱ्यांकडे थकीत आहे शेतकऱ्यांनो. म्हणजे की विचार केला असता तर कर्जमाफीसाठी जो लागणारा निधी आहे जवळपास ऐंशी हजार कोटी रुपयाचा निधी आता राज्य शासनाला इथे लागणार आहे आणि याची तडजोड आता राज्य शासन मार्चच्या बजेटमध्ये करणार आहे अशी माहिती आता सूत्रांच्या माध्यमातून समोर येऊ लागली. तुम्हाला सांगू शकतो शेतकरी आता याच कर्जबाजारी शेतकरी संख्यांपैकी जर कधी शेतकऱ्यांचा मरण्याचा म्हणजेच की आत्महत्येचा विचार केला असता तर टाइम्स ऑफ इंडियाच्या आर्टिकलनुसार जवळपास राज्यातील जवळपास दोन हजार सहाशे पस्तीस एवढे शेतकरी दोन हजार चोवीस या वित्तीय वर्षात त्यांनी आत्महत्या केली अशी माहिती आता सूत्रांच्या माध्यमातून आणि जे काही टाइम्स ऑफ इंडियाच्या ह्या आर्टिकलच्या माध्यमातून समोर आली. तर यालाच अनुसरून शेतकऱ्यांनो शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं प्रमाण बघून त्याचबरोबर बँकांचं एकंदरीत प्रेशर आणि शेतकऱ्यांचं थकीत कर्ज याचा सर्वांचा विचार निहाय जर कधी केला तर राज्य शासनापुढे एकच सोल्युशन आहे, ते म्हणजे शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी आणि शेतकऱ्यांचा सातबारा हा पूर्णतः कोरा. आता याच्या माध्यमातून कितव्या वर्षातील कितव्या वर्षापर्यंतच्या शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरा होऊ शकतो याची जर कधी माहिती जाणून घ्यायची म्हणलं शेतकऱ्यांनो तर दोन हजार एकोणवीस अंतर्गत शेतकरी बांधवांनो जे की महात्मा ज्योतिराव फुले या कर्जमुक्ती योजनेअंतर्गत शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात आली होती आणि जवळपास नव्वद लाखांहून अधिक शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा लाभ देखील भेटला होता. त्यांचा दोन लाखापर्यंतचा तिथे सातबारा हा कोरा करण्यात आला होता. आणि त्याचबरोबर दोन हजार सतरामध्ये जी कर्जमाफी करण्यात आली होती शेतकरी छत्रपती शिवाजी महाराज या योजनेअंतर्गत त्याच्या माध्यमातून जे की बरेच काही शेतकरी बांधव कर्जमाफीत पात्र बसलेले होते तरी देखील त्यांना त्या कर्जमाफीचा लाभ तिथे भेटला नाही, कारण की अद्यापही आजही राज्य शासनाकडे जवळपास दहा हजार कोटी रुपयाचा निधी शासनाकडे अद्यापही बाकी आहे. तर सर्वता शासनाला आधी काय करावं लागेल की त्या दहा हजार कोटी रुपयाच्या निधीतून राहिलेला सर्व उर्वरित त्या शेतकऱ्यांना तिथे कर्जमाफी द्यावी लागेल आणि त्याच्याच नंतर जे की नवीन कर्जबाजारी जेवढे पण शेतकरी किंवा थकीत शेतकरी त्यांच्यासाठी तिथे ॲक्शन त्या त्याच्यावरती घ्यावं लागेल. तर शेतकरी मार्च दोन हजार पंचवीसच्या बजेटमध्ये ही कर्जमाफी होणार असे जे की राज्याचे मंत्री त्याचबरोबर बरेच काही सदस्य बरेच काही मेंबर असे सांगू लागले. परंतु आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची काय फायनल भूमिका याच्या संदर्भात थोडक्यात माहिती आपण इथे जाणून घेऊया. तर शेतकऱ्यांना बऱ्याच काही न्यूज आर्टिकलच्या माध्यमातून आणि खास करून मुख्यमंत्री बोलत असताना त्यांनी बऱ्याच काही पत्रकारांशी बोलत असताना सांगितलं की मार्च दोन हजार पंचवीसच्या बजेटमध्ये कर्जमाफीसाठी लागणारा जेवढा पण निधी आहे शेतकऱ्यांनो, कारण की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करायचा म्हटलं तर तुम्हाला सांगू शकतो की जवळपास ऐंशी हजार कोटी रुपयाचा इथे निधी आता जे की थकीत आणि सर्व काही शेतकऱ्यांचे कर्जमाफीसाठी लागणार आहे त्याच्यापैकी थकीत शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करायचं म्हटलं तर सात लाख तीनशे अठ्ठ्याऐंशी हजार एवढा निधी जे की आता राज्य शासनाला इथे लागणार आहे शेतकऱ्यांनो. तर शेतकऱ्यांनो सरसकट कर्जमाफी संदर्भात राज्य शासनाचा फायनल डिसिजन हेच राहणार आहे की तुम्हाला माहिती आहे की राज्य शासनाचे आता मुख्यमंत्री म्हणजेच की सॉरी मित्रांनो महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीच्या प्रचारार्थ जे आश्वासन दिले होते की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा हा आमचं सरकार सत्तेत आल्याच्या नंतरच पूर्णतः कोरा करू आणि आता सत्तेत येऊन जवळपास काही बऱ्याच काही दिवसांचा कालावधी तिथे उलटून गेला. तर याच्याच आधारे आणि बऱ्याच काही जसे की आता मागील काही काळामध्ये राज्याचे जे की एक आमदार जे की बबनराव लोणीकर जे की राज्य मंत्रिमंडळाचे एक सदस्य त्यांनी देखील कर्जमाफी संदर्भात एक अशी माहिती दिलेली आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे जे की आता मार्च दोन हजार पंचवीसच्या बजेटमध्ये त्याच्यावरती एक ॲक्शन घेणार आहेत. म्हणजे ॲक्शन मोडवरती एक एकंदरीत विचार केला तर सर्व राज्य मंत्रिमंडळ आता कर्जमाफीसाठी ॲक्शन मोडवरती आहे असं काही ना काही दिसून येऊ लागलंय. परंतु शेतकऱ्यांना अद्याप तुम्हाला सांगू शकतो की आता राज्य शासन अद्यापही असा कोणताही त्यांच्याकडून जाहीर प्रस्ताव किंवा जाहीर एक अहवाल असा निर्गमित करण्यात नाही आला कर्जमाफी संदर्भात की शेतकऱ्यांची कर्जमाफी तिथे होऊ शकते. तर शेतकऱ्यांना काही ना काही जर कधी मार्च बजेटमध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली तर ठीक, नाही तर शेतकऱ्यांना अजून पण बराच काही कालावधी शेतकऱ्यांना एक आशावरती राहून त्यांना काय म्हणते त्याला वेट करावं लागेल, टाईम बघावा लागेल. एवढंच काही माहिती शेतकऱ्यांना कर्जमाफी संदर्भातील आहे.
शेतकरी.
व्हिडिओच्या शेवटी जाता जाता एवढं सांगू शकेल, जेवढ्या पण शेतकऱ्यांसाठी कर्जात बुडून आत्महत्या करण्याचा प्रयत्न त्यांच्या मनामध्ये येतो किंवा त्यांच्या मनामध्ये ते विचार येतात, त्यांनी आत्ताच लेटेस्टमध्ये चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रिलीज झालेला छावा छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित हा मूवी आहे, सिनेमा आहे, तो नक्कीच एकदा थिएटरमध्ये जाऊन बघा. नक्कीच तुमच्या मनातील सर्व काही प्रश्न दूर होतील. नक्कीच मित्रांनो व्हिडिओमध्ये माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर लाईक मात्र नक्कीच करा, चॅनल पण नक्कीच सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.